प्रतिष्ठा आणि स्टाईल म्हणून फिरवली जाणारी टू स्ट्रोक मोटारसायकलीचं उत्पादन बंद झालंय. त्यामुळे जुन्या गाड्या मॉडिफाय करून शहरातून रुबाबात फिरणारी मंडळी दिसून येतात. याच गाड्यांना लक्ष्य करत तब्बल बारा दुचाकी चोरणाऱ्या सराई चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं जेरबंद केलंय. संकेत तानाजी ढगे, वयवर्षे एकवीस, राहणार निंबोणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर असं संशयिताचं नाव आहे. त्यानं सांगली शहरासह आष्टा, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतून गाड्या चोरल्याची कबुली पथकाला दिली आहे. त्यानुसार एकाच मॉडेलच्या सात लाख वीस हजारांच्या बारा दुचाकी पोलिसांनी जप्त केल्यात. घटनेची माहिती अशी की एकाच कंपनीची दुचाकी चोरीच्या घटनेत वाढ झाल्यानं कारवाईचे आदेश स अधीक्षक संदीप घुगे यांनी एल सी बीला दिले होते. त्यानुसार निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली खास पथक तयार करण्यात आले होते. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचं पथक वाळवा परिसरात गस्तीवर होतं. तसेच त्यांना यापूर्वी चोरी केलेल्या दुचाकी त्याचा बावशी येथील मित्राच्या घरानजीक लावल्याचं सांगितले. पोलिसांनी तिथे जाऊन पाहणी केली असता तेथून तीन दुचाकी आढळल्या. संशयित संकेत ढगे यानं अन्य सात दुचाकी सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा आणि डोंगरगाव या ठिकाणी ओळखीच्या व्यक्तीच्या घराजवळ लावल्याचे सांगितले. तिथून पोलिसांनी दुचाकी हस्तगत केल्या. संशयित संकेत याच्यावर आष्टा आणि मंगळवेढा पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत. निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, अंमलदार सागर लवटे, महादेव नागणे, मच्छिंद्र बर्डे, अमर नरळे, संदीप नलावडे, विक्रम खोत, दर्याप्पा बंडगर, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाठणकर यांच्या पथकानं केली आहे.